शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आज राजकमल चौकात जोरदार जनआक्रोश आंदोलन आयोजित केले. या धमाकेदार आंदोलनात शिवसैनिकांनी प्रतिकात्मक पद्धतीने योगेश भाऊंचा डान्सबार भरवून योगेश कदम आणि रामदास कदम यांच्यावर खोट्या नोटांचा वर्षाव करत तीव्र निषेध व्यक्त केला. नाच कदम नाच अशा गगनभेदी घोषणा देत शिवसैनिकांनी योगेश कदम यांचा पुतळा राजकमल चौकामध्ये वाजत गाजत फिरवला. या आंदोलनात राज्य शासनाच्या विरोधात तीव्र नाराजी व्यक्त करत शिवसैनिकांनी सरकारच्या धोरणांवर हल्लाबोल केला. आंदोलनात सहभागी कार्यकर्त्यांनी खोट्या नोटा फेकून कदमांवर भ्रष्टाचाराचा आरोप केला आहे. जिल्हाप्रमुख पराग गुडदे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनात मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते. या अनोख्या निषेधाने शिवसैनिकांनी आपला रोष प्रभावितपणे मांडला आणि सरकारला जाब विचारण्यासाठी मागणी केली. यावेळी जिल्हाप्रमुख पराग गुडदे, मनोज कडू, नरेंद्र पडोळे, आसावरी देशमुख, प्रदीप बाजड, प्रतिभाताई बोलशेट्टी, मनीषाताई टेंबरे, ज्योतिताई अवघड, वर्षा भोंडे, जयश्री कुऱ्हेकर, वैशाली विधाते, वंदना घुगे, प्रफुल्ल भोजने, डॉक्टर निर्मळ, नितीन हटवार, प्रदीप वडदकर, अचलपूर मेळघाट विधानसभा अश्विन नागे, तालुका प्रमुख अचलपूर नरेंद्र फिसके, माजी नगराध्यक्ष अचलपूर शुभम सपाटे, शहर प्रमुख चांदूर बाजार शैलेश पांडे, तालुका प्रमुख चांदूर बाजार गुजरात फिसके, शहर प्रमुख अचलपूर शंकरराव भेटाळू, विधानसभा प्रमुख प्रकाश रताडे, विजय खेसे, ऋषिकेश सगने यांच्यासह असंख्य शिवसैनिक सहभागी झाले.
असेच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी Vidharbha की शान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा लाईक शेअर करायला विसरू नका.